हॅलो एव्हरीवन, मागच्या भागात आपण रेटिनॉल बद्दल माहिती मिळवली. रेटिनॉल नक्की काय आहे, त्याचे उपयोग काय आहे, ते कशा पद्धतीने वापरायचं याबद्दल मी तुम्हाला सगळी माहिती दिली. आज मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे की ते वापरायचं कशा पद्धतीने. तर सगळ्यात आधी मी माझा फेस क्लीन केलेला आहे फेस वॉशने आणि ड्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर मी लावणार आहे मॉइश्चरायझर. तर बघा, माझ्याकडे हे मॉइश्चरायझर आहे स्किन क्राफ्टचं नाईट मॉइश्चरायझर. तर ते सगळ्यात आधी मी चेहऱ्याला लावून घेणार आहे. तर बघू शकतात पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालंय. त्यानंतर दोन मिनिट वेट करायचं, लगेच ते चेहऱ्याला लावू नका. तर बघा, माझ्याकडे आहे रिक्विलचं रेटिनॉल क्रीम. तर ह्याची किंमत आहे, तुम्हाला सांगते, ह्याची किंमत साडेपाचशे रुपये आहे. तर मी तुम्हाला सांगते, this is point one percent retinol night cream आणि this is for beginners. ठीक आहे, याच याचं वेगळं वेगळं प्रमाण असतं रेटिनॉलचं. तर यांनी जे बिगिनर्ससाठी आहे हे रिकमेंड केलेलं आहे पॉईंट वन पर्सेंट. तर अगदी थोडंसं ते बोटावर घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता, एवढंच मी घेतलेलं आहे आणि ते तुमच्या पूर्ण चेहऱ्यावर स्प्रेड करायचं आहे. ठीक आहे, तर जस्ट असं डॉट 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 द्यायचे. शक्य तेवढं चेहऱ्यावर ते स्प्रेड करून घ्यायचं डॉट डॉट देऊन, आणि फक्त या पद्धतीने स्किनवर, अख्ख्या स्किन स्किनवर फक्त ते स्प्रेड करून घ्यायचं, फार मसाज करायचा नाही. ठीक आहे, मी फार मसाज दिलेला नाहीये, फक्त मी माझ्या चेहऱ्यावर ते स्प्रेड करून घेतलेलं आहे. आणि यानंतर परत तुम्ही आधी जे मॉइश्चरायझर चेहऱ्याला लावलं तेच परत लावायचं.
तर याला म्हणतात सॅन्डविच Method. ओके, आणि त्यानंतर lip balm. That's it. So अशा पद्धतीने आठवड्यातून फक्त एक ते दोन वेळा हे क्रीम अप्लाय करायचं आणि मस्तपणे झोपून जायचं. आणि हो, दुसऱ्या दिवशी सनस्क्रीन लावायला विसरायचं नाही.